प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंडा मसाला कसा झालेला आहे मला नक्की सांगा आणि एक लाईक करा. आज आपण कुठली रेसिपी बनवतोय नक्की बघा. कुकरमध्ये अंडे लावून तर बघा कशी रेसिपी तयार होते. हे बघा, कुकरला फक्त पाच मिनिटं अंडी लावलीत मी आणि सिटी नाही काढली, फक्त वाफेवरच पाच मिनिटांनी लगेच गॅस बंद केला. आणि हे बघा किती छानपैकी मस्त झालेत अंडी बॉईल. आता आपण त्यांना थोडं चिरा करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण आता अंडी फ्राय करणार आहे. मिरची पावडर, थोडी हळद, थोडा गरम मसाला, अगदी पाव पाव चमचा घेतलेला आहे, आणि थोडं मीठ. आता आपण ही अंडी सोडून घेऊ. थोडी खरपूस परतून घ्यायची अंडी, असं छान होतात. बघा किती छान परतून घेतलीत आपण. थोडासा तांबूस रंग आलेला आहे, काढून घेऊ आता. कांदा भाजून घेतला आहे, सुक्खं खोबरं, कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला, एक छोटा चमचा मिरची पावडर, हळद, लसूण आणि अद्रक. आता आपण हा मसाला वाटून घेतोय. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, एक मोठा कांदा घेतलाय आणि दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलंय किसलेलं.
आता आपण हे वाटण करतोय. मिरच्या घेतल्या आहेत, आठ दहा मिरच्या, त्या मी विसरली होती टाकायचं. आता आपण वाटून घेऊ. काश्मीरी लाल मिरची घेतली ती, खूप छान भाजी होणार आहे. एक छोटा टोमॅटो घेतलाय, तोही आपण आता बारीक करून घेऊ. एका वेळेस सर्व टाकलं ना तर मग ते जाडसर राहून जातं, म्हणून टो टोमॅटो मी नंतर टाकले. तेल गरम झालेलं आहे, आपण आता तेजपान टाकतोय, जिरे, हे वाटण केलेलं आहे ते ओततोय आपण आता. हे बघा किती छान कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यातच हे मसाले टाकतोय आपण आता. वाटणामध्ये चांगले परतवले जातील. गॅस लो टू मीडियम ठेवलेला आहे आणि ते आपलं वाटण आहे ना चिपकू नये म्हणून थोडं पाणी घेतोय, एक दोन चमचे. मिक्सरचं भांडं धुवून दोन तीन चमचे पाणी टाकतोय आपण अजून. हे पहा, तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता परतून घेणार आहे. झाकून ठेवू.
हे बघा किती छान तेल सुटलंय मसाल्याला. आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेतोय. आधी आपण थोडं अंड्यांना मीठ लावलेलं आहे. आणि भाजीला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण एक वस्तू टाकणार आहेत, म्हणजे एक जिन्नस टाकतोय. अर्धा चमचा चण्याचं पीठ घेतलेलं आहे भाजलेलं. नक्की टाकून बघा, भाजीला छान घट्टपणा पण येतो आणि चवीलाही छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी कमी प्रमाण घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. भाजून ठेवलेलं असतं माझं चण्याचं पीठ आणि त्याच्यात थोडं बाजरीचं असलं तर बाजरीचं पण पीठ टाकायचं भाजताना. कोथिंबीर. आता हे अंडे सोडून घेतोय आपण. थोडे मसाल्यात परतून घ्यायचे असे अंडी, हे बघा. आणि आता गरम पाण्याचा वापर करणार आहेत आपण, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्हाला जसं लागेल घट्ट पातळ तसं पाणी टाकायचं. मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपण उकडी काढून घेणार आहे. गॅस स्लोच ठेवायचा. भाजी आपली तयार आहे, गॅस अजून स्लोच आहे. कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली आहे. स्लो गॅसवरच भाजी शिजवायची, गॅस फुल करायचा आणि आणि झाकण झाकताना काय करायचं, पूर्ण फुल नाही झाकायचं, थोडंसं असं ठेवायचं. हे बघा, थोडंसं थोडं उघडं राहिलं ना मग छान भाजी होते आणि ती वाफही बाहेर जात नाही, थोडी वाफ आतमध्येही राहते आणि तेलही सुटतं भाजीला.
अंडा मसाला कसा झालेला आहे मला नक्की सांगा आणि एक लाईक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.